नमस्कार, लोक महाराष्ट्र माझामध्ये आपले स्वागत आहे. संपादक बळीराम बोडकेसह मुंबई प्रतिनिधी अमरसिंह यांचे बातमीपत्र. पहा पुढील बातम्या. माननीय संभाजी राजे भोसले छत्रपती यांनी घेतली मनोज दादा जरांगे यांची भेट. कोल्हापूर छत्रपती गादीचे वारसदार व छत्रपती शिवरायांच्या विचारांचे वारसदार छत्रपती संभाजीराजे हे आजपर्यंत कायम मराठा समाजाच्या आरक्षणावर लढा देत आलेले आहे. आजपर्यंत अनेकदा छत्रपती संभाजी महाराजांनी मुंबईत असेल, महाराष्ट्रभरात गेल्या अनेक वर्षांपासून स्वतः सहभागी होऊन मराठा समाजाला आरक्षण मिळाले पाहिजे यासाठी तळमळीने लढत आले आहे. छत्रपती घराण्यात जन्माला आले असूनही कायम मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी जमिनीवरची व खासदार असताना संसदेत सुद्धा अनेक वेळा आवाज उठविला होता व संसद भवनात विविध प्रकारचे आंदोलन छत्रपती संभाजी महाराजांनी केले होते. यामुळेच आम्ही युवराज छत्रपती संभाजी महाराज यांना रयतेचे राजे मानतो. धन्यवाद राजेसाहेब, आपण आपली मराठा समाज प्रती असलेली तळमळ दाखवून आज मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणस्थळी आझाद मैदानावर येऊन भेट दिली. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझाचे बातमीपत्र. पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.